नमस्कार, मी मराठी क्रिकेट समालोचक लवजनाबाई पांडुरंग जाधव आणि स्वागत आहे तुमचं champion Talks with लवजेमध्ये.
त्यांच्या जीवनात दोनच गोष्टी कायम असतात, शिस्त आणि स्पीड. कर्तव्याने पोलीस कर्मचारी आणि पश्चिम महाराष्ट्र ग्रामीण क्रिकेटमधील आयकॉन खेळाडू. क्रिकेटसोबत करिअरमध्ये यशस्वी. वेग ही त्यांच्या गोलंदाजीची ओळख. स्वागत करूया shahuwadi express आनंदा लक्ष्मी लक्ष्मण मगदुम सरांचं champion Talks with लवजेमध्ये.
Champion Talks with लवजेमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. नमस्कार सर.
नमस्कार.
ऐतिहासिक वारसा लाभलेला शाहूवाडी तालुका आणि शाहूवाडी तालुक्यातील करंजोशी एक असं गाव ज्या गावाची ओळख सैनिकांचं गाव, शिक्षकांचं गाव आणि पोलीस अधिकाऱ्यांचं गाव म्हणून ओळख आहे. परंतु क्रिकेटची आवड तुम्हाला कशी निर्माण झाली?
मी ॲक्च्युली तिसरी चौथीपासून असल्यापासून मी क्रिकेट खेळत आहे.
वाव.
आम्ही मला आठवतं की मी सहावीला असताना पहिल्यांदा ओपन टुर्नामेंट खेळलो होतो.
हो.
आमच्याच बाजूच्या गावामध्ये टुर्नामेंट होती, तेव्हा माझ्या आमच्या मोठे प्लेअर होते, म्हणजे सिनियर प्लेअर होते, ते मला घेऊन गेले होते त्या टुर्नामेंटमध्ये खेळायला.
हो.
म्हणजे मी ॲक्च्युली मी चौथीपासूनच बॉलिंग करतो.
वाव, चांगली गोष्ट आहे. सर, विचार केला तर तुम्ही जसं विचार बोललात की चौथीपासून आवड निर्माण झाली, परंतु पोलीस आणि खेळ म्हणजे वर्दीची आवड कधी निर्माण झाली?
वर्दीची आवड म्हणजे मी बारावी दहावी बारावीनंतर मी भरतीसाठी प्रॅक्टिस चालू केलं.
वाव,
त्यानंतर आर्मीमध्ये किंवा पोलीसमध्ये भरती व्हायचं एक स्वप्न होतं. मग ते एकोणीस विसाव्या वर्षी मी भरती झालो पोलीसमध्ये.
एक नंबर. परंतु सुरुवातीला फॅमिलीचा सपोर्ट कसा होता?
पहिला ॲक्च्युली गावी टुर्नामेंट होत नव्हत्या, पण पहिलं स्वप्न होतं की जॉब करणं कुठेतरी, म्हणजे भरती होणं हा पहिलं स्वप्न होतं.
बरोबर. हां,
खेळणं हे नंतर होतं.
जसं तुम्ही बोललात की पहिलं भरतीचं स्वप्न होतं, परंतु खेळल्यानंतर सुरू तुमचं सगळं बालपण गावी गेलं, करंजोशी गावामध्ये.
हो, हा सर्व लहानपण गावीच गेलं, शिक्षण वगैरे गावीच झालं, शाहूवाडीमध्ये आणि मलकापूरमध्ये.
ती मराठी माध्यमातून तुम्ही संपूर्ण शिक्षण पूर्ण केलं.
हा सगळ्या मराठी मीडियममध्ये.
पण जर विचार केला तर पोलीस भरती होण्यासाठी मराठी माध्यमाची कुठे अडचण आली?
नाही, मराठी माध्यमाची कुठे अडचण नाही आली पोलीस भरतीसाठी.
आणि नंतर मग त्यानंतर तुम्हाला क्रिकेटमध्ये तुम्ही पुढे प्रवास कसा तुमचा चालू झाला?
पोलीस भरती झाल्यानंतर मग मी गावी लोकल टुर्नामेंट मी खेळत राहिलो दोन तीन वर्ष.
वाव.
म्हणजे कॉल नंतर मी मलकापूरमध्ये असो किंवा कोल्हापूरमध्ये असो टुर्नामेंट खेळत गेलो.
हां, त्यानंतर तुम्ही मुंबईला आलात आणि त्यानंतर मात्र आपली नोकरी, शिक्षण आणि कुटुंब या गोष्टीचं कसं मॅनेजमेंट केलं?
मुंबईमध्ये आल्यानंतर थोडे थोडे दिवस फॅमिली गावीच होती. त्यानंतर चार पाच वर्षानंतर मी फॅमिली घेऊन आलो, मुंबईमध्ये घेऊन आलो.
हां,
त्यानंतर तेव्हा क्रिकेट थोडं बंद बंद झालं होतं, कारण फक्त गावी जाऊन टुर्नामेंट खेळत होतो.
हो,
मुंबईमध्ये तेव्हा चालू नव्हतं क्रिकेट झालं.
हां. पण त्यानंतर जसं तुम्ही विचार केला, बोललात की क्रिकेट बंद होतं, परंतु ज्या वेळेला तुम्ही एकदा नोकरीमध्ये सेटल झाल्यानंतर असं परत कधी वाटलं की क्रिकेट आता आपण चालू करायला पाहिजे?
अं, मला वाटतं लॉकडाऊन नंतर मला विवेक लोंढे पण एक मित्र भेटले. म्हणजे ॲक्च्युली निखिल शिरगावकरने अं, विवेक लोंढेची ओळख करून दिली.
हा. हा.
म्हणजे विवेक लोंढेने ओळख केल्यानंतर अं, तिथून खरी अं, क्रिकेटला पुन्हा सुरुवात झाली. कारण की विवेकदानी मला शिवाजी पार्कमध्ये खेळायला घेऊन गेलेत आणि शिवाजी पार्कला गेल्यानंतर मला वरळी कॉप्स वरळी कॉप्स इलेव्हन म्हणून टीम आहे, त्या टीममध्ये मला जॉईन केलं आणि तिथून खऱ्या अर्थाने क्रिकेटला सुरुवात झाली पुन्हा एकदा.
हा. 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 ग्रेट, सुपर. तुम्ही जसं बोलला की वरळी कॉप्स, परंतु गावचं क्रिकेट आणि मुंबईचं क्रिकेट त्यामध्ये काय फरक होता?
अं, गावच्या क्रिकेट आणि मुंबई क्रिकेटमध्ये आम्ही आमचा ॲक्च्युली शाहूवाडी तालुका आहे.
हा.
शाहूवाडी तालुका एकदम अं, डोंगराळ भागात आहे, दुर्गम भागात आहे आणि आमच्याकडे एवढ्या टुर्नामेंट होत नाहीत.
हा.
ज्या पद्धतीने मुंबई या ठिकाणी होतात त्या ठिकाणी गावी होत नाहीत, त्यामुळे थोडा फरक पडतो.
अ, जसं तुम्ही बोललात की डोंगराळ भागामध्ये मुंबईची जी मैदानं असतात त्या प्रकारचा उल्लेख, परंतु तिथे स्वतःला मॅनेज ऍडजस्ट कसं केलं त्या गावच्या क्रिकेटमध्ये आणि मुंबईच्या क्रिकेटमध्ये?
तर सुरुवातीला थोडा प्रॉब्लेम झाला इथे, कारण की इकडे मुंबईमध्ये फास्ट फास्ट बॉलिंग टाकण्यापेक्षा कटर बॉलरला जास्त महत्त्व होतं.
हा. हा.
मग मी आल्यानंतर सुरुवातीला मी शिवाजी पार्कमध्ये प्रॅक्टिस केल्यानंतर मी जोराजोरात टाकत होतो.
हा.
अं, नंतर मग मी जरा माय कॉप्समध्ये जॉईन केल्यानंतर मी मी त्यांनी मला सांगितलं असं असं करायला. विवेकदानी मला खूप मेहनत घेतली की असं बॉलिंग कर, तशी कर.
हा.
मग मी त्यानंतर मी कटर पण बॉलिंग टाकायला सारा चालू केलं.
फिरवायला चालू केलं.
हा.
Shahuwadi Express म्हणून तुमची ओळख आहे आणि अ, जोरात टाकणं ही तुमची आवड आहे, परंतु चेंडू फिरवण्याची क्षमता तुम्ही कशी अवगत केलीत आणि त्यासाठी काय संघर्ष लागला?
नाही, मी त्या त्यासाठी एक वर्ष म्हणजे ॲक्च्युली मी कामावरती प्रॅ खरं जर मी कटर कटरचं प्रॅक्टिस कुठे केलं तर मी माझ्या ऑफिस माझ्या ऑफिसच्या बाजूला मैदान म्हणजे आहे, गोडाऊन आहे, बाजूला जाऊन गोडाऊनमध्ये मी एक तास एकटाच प्रॅक्टिस करत बसायचं तिथे कटरचं, कारण की मुंबईमध्ये खेळा खेळायचं असेल तर कटरला जास्त महत्त्व होतं.
हा. हा. हो. अ, मुंबईचा तुम्ही उल्लेख केलात, कटर चांगले टाकावे लागतात, बॅट्समन चांगले असतात आणि तुमचा तिथे कस लागतो. कोणकोणत्या टीममधून मुंबईमध्ये क्रिकेट खेळला?
अं, मुंबईमध्ये मी वरळी कॉप्समधून खेळलो, अं, निखिल इलेव्हन आहे अं, शिवाजी पार्कमधले.
हा. हो.
त्यानंतर मला अमोलदादा पवार बांद्रा अं, त्यामधून पण खेळलो.
हा.
आणि अं, मला खरं सांगायला गेलं तर मला श्रेयसने भरपूर ठिकाणी खेळवलं, श्रेयस कदमने.
श्रेयस कदम.
हा, त्याचा भाऊ ते चिन्मय कदमने पण मला भरपूर ठिकाणी खेळलं, म्हणजे बाहेर रो- रत्नागिरी वगैरे साईडला पण मला घेऊन गेलेत खेळायला.
हो. हा. हा.
हा.
त्या खेळाडूंबरोबर खेळण्याचा अनुभव तुम्हाला निश्चितच कामी आला असेल, परंतु मुंबईतील अशा काही स्पर्धा तुम्ही ज्या खेळलात आणि त्या गाजवल्या?
हा, मुंबईमध्ये म्हणजे मी अं, याला, अं, से- अं, आदर्शनगरलाही खेळलो किंवा अं, वरळी आदर्शनगर, अं, जांभोरी मैदान असेल, असे बरेच.
हा, वरळी.
अं, एक टुर्नामेंट मला मी काय म्हणजे अं, आयुष्यभर आठवणी जाण्यासारखी एक माझ्यासाठी टुर्नामेंट होती, ती म्हणजे कुर्ला नेहरू नगरमध्ये.
हा.
कारण की तेव्हा मी फरदीन काजी, अं, आकाश चिंदारिया, श्रेयस कदम, प्रथमेश म्हात्रे, अं, ऐश्वर्य सूर्य यांच्यासोबत त्या टीममधून खेळलो होतो.
ग्रेट. तुम्ही अ, गोलंदाजी तुमची आवडती आहे, जोरात टाकता तुम्ही, परंतु बॅटिंगची आवड कधी निर्माण झाली?
ॲक्च्युली बॅटिंग मी फक्त ग्रामीण क्रिकेटमध्येच करतो.
व्यावसायिक क्रिकेटमध्ये बॅटिंग मिळत नाही?
नाही, मी फक्त बॉलिंग करतोय.
अच्छा, ॲज अ बॉलर म्हणून अशा काही स्पर्धा की तुम्ही फक्त बॉलिंगच्या जोरावर टीमला जिंकून दिलात?
अ, तसं सांगायला गेलं तर मी अ, कांदिवलीमध्ये एक अ, आठवण चषक म्हणून होता, त्यामध्ये अ, अशरफ खानला सहा बॉल दहा रन डिपेंड करायचे होते, तेव्हा मी सहा बॉल दहा रन डिपेंड केले. त्यानंतर अ, कोल्हापूर प्रीमियर लीगमध्ये पण खेळलो, अ, नितीन माटुंगे होता, तेव्हा सहा बॉल पंधरा रन करायच्या होत्या, त्या पण मी डिपेंड केल्या.
हां हां वाव, एक नंबर.
आणि अजून एक सांगता येईल तर मुंबई प्रीमियर लीगमध्ये नॉकआउट मॅच होती, सहा बॉल नऊ रन डिपेंड करायच्या होत्या.
आपल्याचा अनुभव कसा होता? कारण एक तर चांगलं मैदान, चांगली खेळपट्टी, लश ग्रीन आउटफील्ड.
नाही, अ, खरं सांगायला तेव्हा श्रेयसचं मी खरंच मनापासून आभारी मानेल, कारण की श्रेयसने मला एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती पहिल्यांदा खेळायची संधी दिली, कारण मी ते कधी एवढ्या मोठ्या मैदानावरती पहिलं खेळलंच नव्हतं.
हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे की तुम्ही श्रेय दुसऱ्याला देताय. तुमच्या टॅलेंट होतं, स्किल होती म्हणून तुम्हाला ती लेवल खेळायला मिळाली.
हा, ती लेवल खेळायला भेटली, पण कसं माह- बाहेर माहीत नव्हतं ना. श्रेयसला मी एक दोन तीन ठिकाणी जाऊन प्रॅक्टिसमध्ये बॉलिंग केली होती, मग तेव्हा त्यांनी मला घेतलं होतं त्या टीममध्ये.
हां, मुंबईची मैदानं थोडीशी छोटी असतात, फक्त समोर सिक्स असतो, ऑन साईड ऑफ साईडला डिक्लेअर असतात. तिथे गोलंदाजी करताना तुम्ही कशा प्रकारे टप्पा ठेवता आणि काय स्किल वापरता?
ॲक्च्युली मी मु- ब- जास्तीच क्रिकेट साऊथ मुंबईमध्येच खेळलोय, म्हणजे मी गिरगावला पण जाऊन खेळलेलो आहे, म्हणजे समोरच सिक्स असतो, म्हणजे ते अ, मैदानाच्या भौगोलिक परिस्थितीनुसार आपण ॲडजस्ट करत राहतो बॉलिंगमध्ये.
हो, हां हां सर, तुम्हाला सगळ्यात जास्त पॉवर प्लेचं षटक टाकायला आवडतं की स्लॉग ओव्हरचं?
Power play power play.
कारण दोन शतक क्रिकेटच्या काही तुमच्या आठवणी की ज्या मेमोरेबल आहेत.
मेमोरियल सांगायला आलं तर मी एकाच दिवशी दोन ठिकाणी, एका ठिकाणी man of the best bowler घेतला होता आणि एकाच त्याच दिवशी मॅन ऑफ the series पण घेतले होते.
वाव, ग्रेट.
म्हणजे आद वरील आदर्श नगरमध्ये मी मॅन ऑफ the series घेतलं होतं, त्यामध्ये तर मी एक ओव्हर सहा रन, एक ओपन टुर्नामेंटमध्ये एक एक ओव्हर सहा रन डिपेंड केले होते.
हां,
आणि त्यानंतर सांग त्याच दिवशी शिवाजी पार्कमध्ये पण मला बेस्ट बॉलर भेटले होते. हा दिवस माझ्यासाठी स्पेशल होता त्या दिवशी.
वाव, एक नंबर. सर, मी एक तुम्हाला निश्चित विचारेन की मुंबईच्या खेळाडूंना खडूस खेळाडू म्हटलं जातं आणि एकाच एकाच दिवशी दोन दोन तीन तीन ठिकाणी टुर्नामेंट मुंबईचे खेळाडू नेहमी खेळत असतात, ते कसं मॅनेज करता?
सर, मी पहिला सुरुवातीला आलो त्या वरळी कॉप्समध्ये खेळताना सहा एक ओव्हर सहा रन दिलेत तरी पण जास्त रन दिले असे मला सारखे बोलायचे.
हे तुम्हाला बोलायचे
हा, एक ओव्हर सहा रन तरी दिलेत तरी, म्हणजे एक ओव्हर एक ओव्हर सहा रन पण जास्त रन आहेत, एवढं म्हणजे खडूस क्रिकेट होतं तेव्हा त्या.
म्हणजे तुम्हाला तिथून शिकायला मिळालं की मला एक ओव्हरमध्ये सहापेक्षा कमी द्यायचे,
हा, नक्कीच नक्कीच.
पण वेग ही तुमची ओळख आहे, टप्पा किती महत्वाचा असतो?
ॲक्च्युली वेगापेक्षा टप्पा पण, वेग जेवढा महत्त्वाचा आहे तेवढा टप्पा पण महत्त्वाचा आहे, आणि टप्पा जर तुमचा व्यवस्थित पडला तरच तो बॉल सेफ जाऊ शकतो.
थोडंसं सर तुमच्या करिअरकडे येईन. जसं तुम्ही उल्लेख केलात की सुरुवातीला तुम्हाला पोलीस भरती किंवा सैनिक आर्मीमध्ये जायचं होतं, परंतु या दोन्ही गोष्टी बॅलन्स कशा करता?
अ, क्रिकेट तर मी खेळतच होतो, त्याबरोबर मी भरतीचा प्रॅक्टिस पण करत होतो.
हा
म्हणजे आमच्या गावातले असतील प्रवीण पाटील असेल किंवा मनोज पाटील असेल, आमच्या अगोदर बॅचमध्ये प्रॅक्टिस करायचे, तर त्यांच्याबरोबरच आम्ही पण प्रॅक्टिस केलं आणि मी आम्ही ते अगोदरची भरती झाले, त्यानंतर आम्ही भरती झालो.
हा हा
म्हणजे आम्ही त्यांच्याबरोबर प्रॅक्टिस करत करत क्रिकेट पण खेळत होतो आणि प्रॅक्टिस पण करत होतो, दोन्ही बॅलन्स करून आम्ही खेळत होतो.
एक नंबर. करंजोशी या गावाचा सातत्याने उल्लेख केला जातो की पश्चिम महाराष्ट्रातील एक असं गाव जे सैनिकांचं गाव आहे, पोलीस अधिकाऱ्यांचं गाव आहे. पिंटू दादा इलेव्हन करंजोशी एक पश्चिम महाराष्ट्र क्रिकेटमधील अशी टीम आहे ज्या संघात पाच ते सहा पोलीस कर्मचारी खेळतात.
अ, आमच्या टीममध्ये ना एक पी आय दर्जा अधिकारी आहेत, एक ए पी I आहेत आणि आम्ही चार ते पाच जण कॉन्स्टेबल खेळतो आमच्या टीममध्ये.
एक नंबर, सुपर. म्हणजे ही सर एका ग्रामीण टीमसाठी किंवा ग्रामीण खेळाडूसाठी मोठी शिकवण आहे.
हो, नक्कीच नक्कीच आहे.
जसा तुम्ही उल्लेख करताय की जर पोलीस अधिकारी एका संघात पाच सहा जण खेळतात तरी शाहूवाडी तालुक्यामध्ये तुमचा टॉपचा संघ आहे, ही कसं मॅनेज करता?
अ, टॉपचा संघ आपण स्व- म्हणता येणार नाही, पण आहे आमचा संघ चांगला. आम्ही जिथे जाईल ते नक्की चांगले खेळायचा प्रयत्न करतो, पॉझिटिव्ह क्रिकेट खेळत असतो.
कुटुंबाचा सगळ्यात सपोर्ट महत्वाचा असतो. सुरुवातीचं शिक्षण असेल, त्यानंतर भरती आणि क्रिकेट, त्यामध्ये फॅमिलीमध्ये सगळ्यात जास्त सपोर्ट कोणाचा कोणाचा आहे आणि बॅकबोन कोण आहे तुमच्या फॅमिलीमध्ये तुमच्यासाठी?
नाही, मी सुरुवातीला सांगेल, जेव्हा मी कॉलेजला होतो तेव्हा माझे वडील, म्हणजे आता माझे वडील नाही आहेत, तेव्हा वडील होते. मी कॉलेजमध्ये असताना जेव्हा खेळायला जायचो तेव्हा वडील माझे मॅच बघायला यायचे. पण जे त्या जर आता वडील असते तर खरं नक्कीच खुश झाले असते, कारण तेव्हा वडील वडिलांचा सपोर्ट भरपूर होता क्रिकेटसाठी.
खुश झाले सर.
म्हणजे अं, आता पण घरातले सगळे सपोर्ट करतात, आई तर आता भरपूर सपोर्ट करते. त्या घरात आता लाईव्ह मॅच असतात, घरात बघून असते, मॅच झाल्यानंतर फोन करत असते, वा हे असं कर तसं कर. ऍक्च्युली बोलायला गेलं तर अजून आ- एक एक वेळा अशी परिस्थिती आली की आम्ही सेमीफायनलला एखाद्या चांगल्या टीम बरोबर हरलो असेल तर ती फायनलची मॅचच बघत नाहीत त्यांची घरातले, कारण की आपल्या टीमला हरवलं म्हणून, म्हणजे आम्ही जर सेमीला हरलोच तर समोरची ज्या टीमने आम्हाला हरवलं त्या टीमची मॅचच बघत नाहीत बरं फायनल.
हा हो, घरातून. हा बरोबर.
असे एवढे म्हणजे घरातले पण भरपूर सपोर्ट करतात सध्या.
म्हणजे घरात पण आवड झाली निर्माण.
हा, नक्कीच नक्कीच आहे, आईचा खूप सपोर्ट असतो.
करिअरमध्ये कधी अशा हातातल्या मॅच गमावल्या तुम्ही आणि त्या काही आठवणी?
अं, हरव भरपूर भरपूर ठिकाणी. आता मध्येच कोल्हापूरमध्ये गेलो होतो, क्वार्टर फायनलची मॅच होती आणि आम्ही आठ ओव्हर हंड्रेड प्लस केला होता आठ ओव्हर.
हा
आणि ॲक्च्युली त्या ती मॅच म्हणजे आम्ही भरपूर टीम खेळलो कोल्हापूरमध्ये.
हा
कोल्हापूरमध्ये एक टीम आहे, त्यांनी आम्हाला भरपूर वेळा हरवलं, पण आम्हाला त्यांना संधी आली होती की हरवायची.
हा
मग त्यावेळी ॲक्च्युली मी माझीच पहिली बॉलिंग खराब पडली, मग ते हरले.
हा
मग ती कायम आठवणीत राहणारी ही होती मॅच की ही मॅच जिंकायची होती म्हणून.
तुमच्या क्रिकेटच्या करिअरमधला टर्निंग पॉईंट कोणता?
हा, टर्निंग पॉईंट सांगायला तर मी सांगितलं दो लॉकडाऊन नंतर मला विवेक लोंढे भेटले, म्हणजे निखिल शिरगावकरने त्याची ओळख करून दिली आणि तिथून खरं मला टर्निंग पॉईंट मोठा झाला, कारण वरळी कॉप्स भेटले मला.
हा हा हा
त्यांना वरळी कॉप्समधून मला एवढं काही दिले की अं, विसरू शकत नाही. भरपूर टुर्नामेंट मला खेळवले त्यांनी आणि मी भरपूर सपोर्ट केला. जरी मी बॉलिंग खराब केली तरी मला ते सपोर्ट करायचे.
वरळी कॉप्स.
आता त्यानंतर मला अं, स- सध्या मला ते अमोलदादा पवार म्हणून बांद्रा, ते अमोलदादा आहेत, त्यांचा पण खूप म्हणजे मनापासून आभार आहे, कारण त्यांनी मला एवढ्या मोठे मोठे आपण सध्या टुर्नामेंट खेळतो, रबर टुर्नामेंट असो कुठे असो, किती जरी बॉलिंग जरी खराब केली तरी ते मला प्रत्येक वेळी सपोर्ट करत असते, टाक तू टाक बिंदास.
हा हां हां हां
त्यामुळे मी या दोन टीम मुंबई लॉकडाऊन नंतर विवेकदा भेटल्यापासून मला या दोन टीम चांगल्या भेटल्यात.
हां
त्यानंतर अंधेरीची पण एक टीम आहे अनसंग वॉरियर्स म्हणून, ते पण मला सपोर्ट करत असतात.
हां ग्रेट. जसं तुम्ही उल्लेख केलात की अमोलदादा असतील, विवेकदादा असतील, एखाद्या चांगल्या खेळाडूला चांगला प्लॅटफॉर्म मिळणं किती महत्वाचं आहे?
नक्कीच नक्कीच महत्त्वाचं आहे, कारण इथं कॉम्पिटिशन आता भरपूर आहे मुंबईमध्ये.
हो सर.
तुम्ही जेवढं प्रॅक्टिस करेल तुम्हाला तेवढं खेळता पण भेटलं पाहिजे टीम वगैरे.
हो
तर टीम वगैरे नसेल तर थोडा प्रॉब्लेम होतो भरपूर, म्हणजे जास्त स्ट्रगल करायला लागते. तर तुम्हाला कोणी सपोर्ट करून चांगल्या टीममध्ये खेळवलं तर आपण जर चांगला परफॉर्मन्स केला तर आपल्याला नक्की बाहेर खेळायला घेऊन जातो.
हो.
कारण की मी तसं पाहिलं तर मी श्रेयसला फक्त प्रॅक्टिसला बॉलिंग जाऊन करत होतो.
हां
त्यानंतर मला श्रेयसनी भरपूर टुर्नामेंट मुंबईमध्ये खेळवल्या, तर चिन्मय त्या खेळवल्या, तर चिन्मय त्याचा भाऊ आहे चिन्मय, त्यांनी पण मला भरपूर टुर्नामेंट खेळवल्या.
हां हां
म्हणजे मला रत्नागिरीपर्यंत घेऊन गेलं खेळायला. म्हणजे मी प्रॅक्टिस करायला त्यांच्याबरोबर जायचं, मग त्यांनी आपले परफॉर्मन्स मला खेळवलं भरपूर होते, मुंबईमध्ये पण खेळवलं त्यांनी.
एक नंबर. ड्युटी, क्रिकेट आणि फॅमिली हे कसं मॅनेज करता?
ड्युटी ड्युटी टाईम आणि फॅमिली फॅमिली तर म्हणजे बऱ्याच गोष्टी आपल्याला कॉम्प्रोमाइज करायला लागतात, कारण तुम्हाला सर्व तिन्ही गोष्टी एकत्र मॅनेज होत नाहीत.
हां हां
मग कधी फॅमिलीला कमी वेळ द्यायला भेटतो, पण कामावर तर तो ॲडजस्ट करू शकत नाही.
बरोबर.
मग ड्युटी कधी एक्स्ट्रा करायला लागते किंवा सुट्टीचं मॅनेज करायला लागते, नाईट ड्युटी पण करावी लागते खेळायलासाठी, मग ते करत राहत.
टेनिस क्रिकेटमध्ये आता तुम्हाला तुमचे आवडते खेळाडू सांगायचे आहेत. तुम्ही व्यवसाय क्रिकेट खेळलात, तिकडचे काही असे गोलंदाज फलंदाज तुमच्या आवडीचे की त्यांचा खेळ तुम्हाला आवडतो?
गोलंदाज सांगेल तर विजय पावले आवडतो.
आणि फलंदाज?
हा फलंदाज श्रेयस कदम,
आणि त्यानंतर आपण शाहूवाडी तालुक्याकडे येऊया. शाहूवाडी तालुक्यातील असा कोणता खेळाडू आहे की त्याचा खेळ तुम्हाला जास्त प्रभावित करतो?
उत्कर्ष कोटावळे दादू.
आणि गोलंदाज?
गोलंदाज बोलायला गेले तर लाला सोपाटे.
संतोष मगदुम, तुमचे छोटे बंधू, ते देखील पश्चिम महाराष्ट्र क्रिकेटमध्ये ॲज अ आयकॉन म्हणून खेळतात. ते देखील पोलीसमध्ये. दोन्ही बंधू पोलीस, दोन्ही बंधू अष्टपैलू खेळाडू. हे कसं काय कसं साधलं?
संतोषच्या बद्दल बोलायला गेलं तर संतोष पण मी मी पण किंवा संतोष पण कमी वयातच क्रिकेट खेळला. मी त्यासाठी पिंटू दादांनी आम्हाला भरपूर ठिकाणी श्रेय केलं, म्हणजे भरपूर ठिकाणी सपोर्ट केला. संतोषला पण मला आठवते नववीला असताना, आठवी की नववीला असताना त्याला संपू म्हणजे आमच्या तालुक्यात एक नंबर टीम होती सह्याद्री स्पोर्ट्स म्हणून, त्या टीममधून त्याला खेळवलं होतं मोठ्या टुर्नामेंटमध्ये.
हो हां.
म्हणजे मलकापूरमध्ये एक मोठी टुर्नामेंट होती, त्यामुळे त्याला पिंटू दादांनी खेळवलं होतं त्या टुर्नामेंटमध्ये. म्हणजे तो पहिल्यापासूनच म्हणजे चांगला क्रिकेटर.
आज करंजोशी गावची टीम पिंटू दादांच्या नावाने सातत्याने खेळते. पिंटू दादांच्या काही आठवणी?
हा पिंटू दादा म्हणजे एक लिजंड क्रिकेटरच आहेत.
हो
म्हणजे आमच्या टीमला नाव देण्याचा उद्देश तेच होता की एकोणीसशे पंच्याण्णव म्हणजे दोन हजारच्या काळामध्ये पिंटू दादा आम्ही असं बघितलं की असा एकमेव खेळाडू होता की दोन्ही दोन्ही बाजूने बॅटिंग करायचा, म्हणजे राईटी आणि लेफ्टी.
हा,
त्या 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 काळात तेव्हा काळात कोणी असं बॅटिंग करत नाही.
दोन्ही. हो,
ते आम्ही तेव्हा लहान होतो, अशी परिस्थिती होती की लोकल टुर्नामेंट असताना की पिंटू दादा जर तुम्ही घेऊन येणार असेल तर आम्ही टीम घेत नव्हते आमची.
हा हा, एवढी दहशत.
हा, एवढी टीम घेत नव्हते. आणि आम्ही एक मॅच बघायला गेलो होतो आमच्या बाजूच्या गावात ओकलीमध्ये.
हा हा,
तेव्हा रोड रोडचं काम होतं, त्या दगडी पडलेल्या होत्या खडी, त्या खडीमध्ये सूर मारून एक कॅच पकडला होता त्या मैदानावरती.
त्या काळी.
हा, त्या काळात म्हणजे आम्ही तेव्हा लहान होतो, त्यांची मॅच बघायला गेलो होतो. आणि त्यांनी जर करंदोशीचं नाव त्या काळातून जर शाहूवाडी तालुक्यामध्ये केलं असेल तर तो पिंटू दादानी केलं होतं.
हा, अच्छा. आणि एक मोठी गोष्ट की एवढा मोठा खेळाडू जर आपल्या गावात असेल तर तुम्हाला बालपणीच क्रिकेट शिकायला मिळतं.
हा, नक्की नक्कीच. आणि ते आमच्याच घरात असल्यामुळे आम्हाला नेहमी म्हणजे भरपूर काय काय शिकवलं त्यांनी. आम्ही म्हणजे आज काही क्रिकेटमध्ये असेल तर त्यामध्ये पिंटू दादा पण मोठा हात आहे.
हा, जर आताच्या खेळाडूंना पोलीसमध्ये भरती व्हायचं असेल, अन्यथा सैनिक सैन्यामध्ये भरती व्हायचं असेल तर तयारी कशी करायला पाहिजे आणि कुठपासून करायला पाहिजे?
मी तर बोलले आता दहावी बारावीपर्यंत आहे, पण तुम्हाला जर भरती वगैरे करायचं असेल तर तुम्हाला पहिले बारावी पास झाल्यानंतरच होणार ते सर्व. ते प्रॅक्टिस करणं महत्त्वाचं आहे सगळ्यात भरतीसाठी.
प्रॅक्टिस खूप महत्वाची आहे.
प्रॅक्टिस महत्त्वाची आहे, मेहनत करणं गरजेचंच आहे.
क्रिकेटमध्ये देखील तुम्हाला प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं असतं. ड्युटी तुमची कधी बारा तास, कधी एक्स्ट्रा ड्युटी लागते आणि क्रिकेटमध्ये तुम्हाला जर त्यासाठी तुम्ही प्रॅक्टिससाठी वेळ कसा काढता?
मी आम्ही ड्युटीज मॅनेज करून जेव्हा जर जशी वेळ भेटेल किंवा आता आम्ही मी आम्ही सायनमध्ये राहतो.
हां हां
आता इथं पण आमची एक टीम आहे कॉप्स म्हणजे प्रतीक्षा नगरला पोलीस कॉलनीमध्ये.
हां
मग त्या टीममध्ये मी घेऊन मी संध्याकाळी आमच्या इथं नाही गार्डनमध्ये लाईट आहेत, मग तिथे संध्याकाळी जाऊन मी त्यांना बॅटिंग करायला होतो आणि मी बॉलिंग टाकतो जाऊन संध्याकाळी, तेव्हा संतोष असतोच बॅटिंगला.
हां हां हां
मग आम्ही जाऊन मी जाऊन तिथं बॉलिंगचं प्रॅक्टिस संध्याकाळी करत होतो. दुपारी जर वेळ भेटला नाही आणि आमची टीम सकाळी पण प्रॅक्टिस करते तिकडे वडाळ्यामध्ये, सकाळी जर नाही भेटलं तर आम्ही संध्याकाळी करतो.
हां, बरोबर. हां, तुम्ही गोलंदाजीच्या बळावर खूप सामने जिंकून दिले असेल टीमला, परंतु बॅटिंगचा विचार केला तर बॅटिंग देखील तुम्ही चांगली करता. तर कधी असं झालंय की टीमला खूप गरज आहे आणि त्यावेळेला तुम्ही चांगली बॅटिंग केलीत?
हा, नक्की. मला मी जांभोरीमध्ये खेळत होतो आणि दोन वरळी जांभोरीमध्ये खेळत होतो, दोन बॉल पाच रन पाहिजे होते आणि समोर संतोष होता.
हां, वळलीला. हां
मला टीमने फक्त येऊन सांगितलं होतं की तू फक्त सिंगल करून दे, पण ॲक्च्युली मी त्यावेळी जाऊन मी सेमीफायनलची मॅच होती, समोर टीम पण चांगली होती, सेमीफायनलची मी सिक्स मारला होता, ती मला मी नेहमी आठवण राहील, दोन बॉल पाचला सिक्स मारलेला.
हां हां, अच्छा, दोन बॉल पाच आणि तुम्ही क्लिअर केली मॅच.
हा, मॅच क्लिअर.
आणि आवड जास्त आहे की तुम्हाला असं वाटतं की मी बॉलर म्हणूनच खेळायला पाहिजे,
आणि मला बॉलिंग करायलाच आवडते जास्त.
पण बॅटिंग मिळाली तर?
बॅटिंग मिळालं तर बॅटिंग करायला आवडेल, पण जास्त बॉलिंग करायला पहिला प्राधान्य बॉलिंगसाठी असतं.
अच्छा, म्हणून तुम्हाला shahuwadi express म्हणून ओळखतात.
आता हे लोक लोकांनी प्रेम दिलेलं आहे.
प्रेम दिलंय.
हां.
अ, सर, आता आपण अर्णवबद्दल अ, वि- थोडीशी चर्चा करूया. वय वर्ष नऊ, परंतु क्रिकेटचे धडे अ, त्याला बालवयात मिळालेत. परंतु तो सध्या आता सध्याचा ऐरोली लीग स्पर्धा झाली, बेस्ट बॉलर ऑफ the टुर्नामेंटचा पुरस्कार त्याला मिळाला. म्हणजे त्याला तुम्ही ट्रेन कशा प्रकारे करता?
अ, अर्णवला म्हणजे पहिल्यांदा टुर्नामेंट खेळलो आम्ही कोडोलीमध्ये, म्हणजे आत्ताच एक पंधरा वीस दिवसापूर्वी.
हां हां
अ, त्याच्या अगोदर मी गावी प्रॅक्टिस प्रॅक्टिस तर आम्ही डे- आता त्याला मला वाटतं ज्युनियर के जी सिनियर के जीला असताना त्याला क्लब लावला होता.
हां
अ, माटोका जिमखान्याला असतो प्रॅक्टिस करत. पण ॲक्च्युली त्याला आम्ही बॅट्स ॲज अ बॅट्समन म्हणूनच प्रॅक्टिस करतो.
हां
पण त्यांनी बॉलिंग ही स्वतः शिकलेली आहे बघून बघून.
हां
म्हणजे त्याला आम्ही प्रत्येक टुर्नामेंटला घेऊन जात होतो, मग तो स्वतः प्रॅक्टिस करून स्वतः बॅटिंग करतो, मग बॉलिंग शिकलाय.
हां
म्हणजे बॉलिंगचा जो आता जे क्रेडिट आहे ते ॲक्च्युली ते स्वतःच आहे. म्हणजे आम्ही त्याला, मी तर आत्ता पण आम्ही क्लबला घातलाय, पण त्याला आम्ही अजून बॅटिंगच शिकवतो.
हां
त्यांनी बॉलिंगला आम्ही स्पेशली कधी शिकवलंच नाही त्याला.
पण अ, ही अ, जी लर्निंग स्किल आहे ती त्याला बालवयामध्ये मिळाली की तुमच्याकडून मिळाली?
आम्ही प्रत्येक टुर्नामेंटमध्ये त्याला सोबत घेऊन जात असतो.
हां
तो मी नेहमी बॉलिंग करत असतो, त्याला मा- तो बघत असतो की मी पण करतो, संतोष पण बॉलिंग करतो.
हां
मग ते बघून बघून तो त्याला आवडते की बाबा ठीक आहे आपण बॉलिंग करू शकतो. पण आम्ही तो क्लबला गेला की फक्त बॅटिंग प्रॅक्टिस करतो आणि तो सगळं घरी येऊन ते व्हिडिओ बघून, जुन्या मॅच बघून किंवा आमच्या मॅच बघून तो मग बॉलिंगचं प्रॅक्टिस चालू करतो. घरीच बिल्डिंग खाली जाऊन गार्डनमध्ये सगळ्या अ, पोरांना घेऊन करत असतो प्रॅक्टिस.
ग्रेट. वाव, म्हणजे अ, भविष्यामध्ये तो देखील चांगला खेळाडू बनण्याचे चान्सेस आहेत.
नाही, नक्की प्रयत्न करू, प्रयत्न तर चालूच आहेत, अजून प्रयत्न करू.
नक्कीच आशा करूया की तो देखील अ, खूप मोठा खेळाडू बनेल. अ, सर, एक अ, विचार येईन की सध्या टेनिस क्रिकेटमध्ये पैसा खूप आला आणि या टेनिस क्रिकेटला एक व्यावसायिक स्वरूप देखील प्राप्त झाले, परंतु आताच्या तरुण खेळाडूंनी या क्रिकेटकडे कसं पाहायला पाहिजे आणि आपली वाटचाल कशी करायला पाहिजे?
अ, तरुण अ, खेळाडूंना मी सांगेल की पहिला करिअर महत्त्वाचं आहे आणि व्यावसायिक क्रिकेट काय एक ठराविक काळासाठी आहे.
हो.
जोपर्यंत तुम्ही फॉर्ममध्ये आहे तोपर्यंत तुम्हाला क्रिकेट आहे.
हो.
अ, त्यानंतर मग करिअर सर, पहिला करिअर निवडणं गरजेचं आहे. करिअर महत्त्वाचं आहे पहिलं.
अ, सर, तुम्ही खूप महत्त्वाचा संदेश दिलात आपल्या तरुण मुलांना की तुम्ही अ, क्रिकेट खेळत राहा, करिअर खूप महत्त्वाचं आहे. आता एक शेव पिंटू दादा इलेव्हन करंजोशी पाचच्या वर्षीचा विचार केला तर एका वर्षात पंधरा ते सोळा ट्रॉफीज तुम्ही जिंकल्यात. हे टीम बॉन्डिंग कसं आहे तुमचं?
टीमबद्दल सांगायचं झालं तर अ, पंधरा ते सोळा ट्रॉफी आम्ही गेल्या वर्षी जिंकलो, म्हणजे असोसिएशनच्या असतील किंवा आम्ही बाहेर बाहेरच्या असोसिएशनमध्ये पण आम्ही जाऊन ट्रॉफी जिंकलेले आहेत.
हां
आणि मला आठवते आमच्या तालुक्यामध्ये अशी आमची जी एकमेव टीम असेल की ती पूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेवढे असोसिएशन आहेत त्या टीममध्ये जाऊन खेळलेले आहे.
हां वाव.
वाई, पाटण, बत्तीस शिराळा असो किंवा वाईमध्ये दोन तीन असोसिएशन आहे. आम्ही प्रत प्रत्येक महाबळेश्वर असेल त्या प्रत्येक असोसिएशनमध्ये जाऊन आम्ही खेळलेलो आहे.
हां
आम्ही बत्तीस शिराळामध्ये पण नंबर घेऊन आलो आहे, दोन ते दोन वेळा भेटला आहे.
ग्रेट.
टीमबद्दल बोलायचं झालं तर टीममध्ये म्हणजे आम्ही आठवड्यामध्ये दोन दिवस प्रॅक्टिस करतोच टर्फवरती.
हां हां
आणि टीम बनवायला म्हणजे आम्ही आमचे कॅप्टन आहेत प्रवीण पाटील, त्यांनी खूप सपोर्ट केला.
हां
म्हणजे टीम पूर्ण बनवायला त्यांनीच मेहनत घेतली.
हां
हे सगळ्या प्लेयरना गोळा करून इकडून खेळायला अ, त्या म्हणजे आता जी टीम आहे त्याचं श्रेय म्हणजे प्रवीण पाटीलला जाते सर्व.
जसं thank you sir, तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ दिला. Thank you, thank you very much. धन्यवाद.
जिंकत रहा, शिकत रहा आणि स्वतःला घडवत रहा. कशी वाटली आजची चॅम्पियन स्टोरी कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि पुढची चॅम्पियन स्टोरी पाहण्यासाठी आपल्या champion Talks With LoveJ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.